दक्षिण सोलापूरचं राजकारण तेव्हा पेटलं जेव्हा श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडण्यात आली. विकासाचे अनेक मुद्दे असले तरी महानगरपालिकेनं कारखान्याची चिमणी पाडणं हा यंदाच्या निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरणार असल्याचं मतदार म्हणतात. विद्यमान आमदारांनी केलेली विकास कामे आणि पक्षनिष्ठा यावरही चित्र बदलणार असल्याचं मतदार सांगतात. तसेच उद्धव ठाकरेंनी घेतलेली सभा यामुळे मतदारसंघातील चित्र बदलत असल्याचं मतदारांनी सांगितलंय. विशेष म्हणजे यंदाच्या निवडणुकीत भाजपचे कमळ चिन्ह सोडलं तर Congress च्या हाताचा पंजा आणि शिवसेनेचं धनुष्यबाण ही दोन्ही चिन्ह EVMवर नाहीत. त्यामुळं या पक्षांशी एकनिष्ठ असणाऱ्या निरक्षर मतदारांची मते अन्यत्र वळवण्याची शक्यता नाकारता येत नाही, असंही काही मतदारांनी सांगितले. कर्मयोगी आप्पासाहेब काडादी, सहकार महर्षी शिवदारे, शिक्षण महर्षी कमळे गुरुजी, माजी आमदार बापूराव चाकोते, गुरुनाथ पाटील आणि माजी मंत्री आनंदराव देवकते या नेत्यांनी दक्षिण सोलापूर तालुक्याच्या विकासाची स्वप्न बाळगून अनेक संस्थांच्या माध्यमातून कार्य केले. परंतु सुडाचं राजकारण करणाऱ्या व्यक्तींना बाजूला करण्यासाठी काही गावातील मतदारांनी यंदा उलटा पवित्रा घेतला असल्याचं मतदारांनी सांगितले. विशेष म्हणजे नांदणी, बोळकवठे, परूर, टाकळी, कुरघोड, औज, कारकल, माळकवठे, लवंगी या गावांना काही प्रमाणात पाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे मतदार यंदा परिवर्तन करण्याच्या भूमिकेत असल्याचंही म्हणाले. विकासाची गंगा दारोदारी आणू असा अजेंडा घेत मागील निवडणुकीमध्ये विजयी असणारे सुभाष देशमुख यांच्या या मतदारसंघावर प्रभाव अजूनही तसाच आहे. पण यंदाच्या निवडणुकीत माजी आमदार दिलीप मानेंची निवडणुकीतील एंट्री आणि माघार या मतदारांसाठी आश्चर्यकारक आहे. विशेष म्हणजे हा अर्ज माघार घेण्याच्या वेळी खासदार प्रणिती शिंदे यांची उपस्थिती देखील लक्षवेधी होती, असं मतदारांनी सांगितले. माजी आमदार व शिवसेनेशी एकनिष्ठ असणारे रतिकांत पाटील यांचे चिरंजीव व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर पाटील यांच्यासाठी पक्षप्रमुख UddhavThackeray यांच्या नुकत्याच झालेल्या सभेमुळेही वातावरण बदललंय. अचानकपणे राजकारणात होत असलेली स्थित्यंतरे यामुळं मतदारात संभ्रम असला तरी कोण निवडून येणार हे येणारा काळच ठरवेल. सुभाष देशमुख यांच्यासमोर भाजपमधून इच्छुक असलेले सोमेश वैद्य, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमर पाटील व धर्मराज काडादी यांचं तगडं आव्हान आहे. दुसरीकडे मनसेचे महादेव कोगनुरे आणि वंचित आघाडीचे संतोष पवार यांचीही जोरदार प्रचार सुरू आहे. सीना नदीकाठच्या काही गावांचा पाण्याचा प्रश्न हे मुद्दे या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार असल्याचं मतदारांनी सांगितले.